नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज पुन्हा एकदा भरपूर प्रोटीनयुक्त मी तुम्हाला जेवण घेऊन आले आहे. नाश्ता नाही बरं का, जेवण. आठवड्यातून एकदा तरी तुम्ही सोयाबीनची भाजी बनवलीच पाहिजे. आता तुम्हाला तर माहितीच आहे, सोयाबीनमध्ये सर्वात जास्त प्रोटीन असतं. विशेष म्हणजे जे अजिबात नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे. खूप टेस्टी आहे, पटकन होणारी आहे, घरातील साहित्यात होणारी आहे. सर्व महत्त्वाचं म्हणजे की काहीतरी वेगळं तर अशी रेसिपी बनवा आणि सोयाबीनच्या रेसिपी अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्याच पाहिजे. चला लगेच आपण तयारीला लागू. तर येथे मी वाटीभर सोयाबीन घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि उकळत्या पाण्यात टाकणार आहे. बस इतकीच त्याची खरी प्रोसेस आहे. उकळत्या पाण्यातून काढले की लगेच पिळून ते बाजूला ठेवायचे. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करते की तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. रोज बारा वाजता छान छान रेसिप्या दाखवते, रोज म्हणजे डेली बरं का, दुपारी बारा वाजता त्या बघत जा इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर. चला तर अशा पद्धतीने सोयाबीन उकळवायची झाली आणि बाजूला ठेवलेली आहे. तर सात आठ लवंगा घ्या, प्रमाण तुम्ही कमी करू शकता बरं का आपल्याला, कारण इथे दुसरे मसाले जास्त वापरायचे नाही. पाच सहा मिरे घ्या आणि दालचिनीचे दोन तीन तुकडे घ्या. तर ते दळायला आपल्याला सर्व काही असं कच्चंच घ्यायचं आहे आणि नंतरून चांगलं परतवायचं आहे. तर यातलं तेजपान मी बाजूला काढून ठेवणार आहे, ते आपल्याला फोडणीत टाकायचं आहे. तर इथे मी एक कांदा घेतला आहे, दोन छोटे छोटे टॅमॅटो घेतलेले आहे, थोडंसं आलं लसूण घेतलेलं आहे. आपल्याला सर्व तसंच कच्चं पेस्ट करायचं आहे आणि नंतरून व्यवस्थित परतवायचं आहे. तर हे बघा, आलं लसूण टाकते. आता आठवणीने पुदिना आणि कोथिंबीर घ्या आणि त्याचं वाटण करून बाजूला ठेवा. पुदिना टाकायचा कंटाळा करू नका, थोडंसं खोबरंही टाका, त्याने टेस्टमध्ये फरक पडतो. तर तुम्हाला तेच सांगते, तुम्ही म्हणाल का बापरे तुम्ही इतका पुदिना टाकला, तर तुम्ही हे आहे मनातून काढून टाका. पुदिना काही त्याचं असं खूप असं स्ट्रॉंग फ्लेवर लागत नाही, खूप छान अशी फ्लेवर लागते. आचारी असंच बनवतं की नाही. चला तर जिरे, मोहरी, बडीशोपची फोडणी द्या, ते दोन तेजपानही त्यात टाका. तर हिंग लागलंच तर नंतरून टाकू, म्हणजे ते फोडणीत जळणार नाही. आणि ती जी पेस्ट केलेली आहे ती व्यवस्थित ह्यामध्ये परतवून घ्या. तर हे बघा, पुदिना कोथिंबीर दळलेलं आहे, त्यात खोबरंही दळलेलं आहे. तर छान असा कलर आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगू का, मी आता तेलामध्ये टाकलेलं आहे तर इतकी छान असे मस्त स्मेल आलेला आहे घरामध्ये, एक छान वेगळाच पुदिन्याचा फ्लेवर. असं नाही की अगदी पुदिन्याचा फ्लेवर यात उतरतो. तर इथे मी एक ते दीड चमचा छोटासा हा दही टाकलेला आहे. दह्याने आणखीन टेस्टमध्ये फरक पडतो. दही, सोयाबीन आणि पुदिना हे तिन्ही पदार्थ मिक्स झाले की टेस्टमध्ये खरंच फरक पडतो. एकदा तुम्ही तसंही खाऊन बघा. तर इथे मी घरातील लाल तिखट टाकत आहे.
थोडीशी हळद टाकत आहे आणि फक्त एक चमचा घरातीलच मसाला टाकत आहे, कारण मी येथे कच्चा मसाला पुदिना वापरलेला आहे, त्याचा फ्लेवर भरपूर ह्या भाजीत उतरत आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला तेच सांगते, अगदी घरातील साहित्यात होणारी ही रेसिपी आहे, नक्की एकदा बनवून बघा. तर आपल्याला आता हे कसं परतवायचं आहे, अगदी तेल सुटोस्तर कमी गॅसवर, कारण आपण कांदा टॅमॅटो हे परतवून घेतलेलं नव्हतं की नाही, त्यामुळे ह्यामध्ये आपण आता व्यवस्थित परतवून घेऊ. हे बघा थोडासा हिंगही टाकलेला आहे आणि छान असं कमी गॅसवर तेल सुटोस्तर मी परतवलं आहे. असं नाही का मी खूप तेल टाकलेलं आहे. आणि हे तुम्हाला खरंच सांगते, हे आता परतवत आहे तर घरात एक प्रकारचा असा मस्त स्मेल सुटलेला आहे, अगदी आचारी बनवतो ना तसंच. तर छान असं परतवायचं झालेलं आहे. आता तुम्हाला इथे किती पाणी टाकायचं आहे ते तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त पाणी टाकू शकता. थोडं जास्तही पाणी टाकलं तरीही भाजी छान लागते. आता ती सोयाबीन पिळून ठेवलेली आहे ना बाजूला, ती पण यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. एक उकळी येऊन द्यायची बरं का अगोदर. तर चवेपुरतं मीठ टाकलं आहे आणि ती सोयाबीन त्यामध्ये टाकून मस्तपैकी खालीवर करून फक्त पाच मिनिटाची वाफ घ्यायची आहे. तुम्हाला सांगते टेस्ट मे बेस्ट अशी भाजी झालेली आहे. विशेष म्हणजे जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर खरंच ही भरपूर प्रोटीनयुक्त भाजी आहे. आठवड्यातून एकदा तरी झालेली पाहिजे. अशीच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी मी ह्या आधी सोयाबीनच्या दाखवलेल्या आहे, त्याही बघा. आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी प्रथम तुमच्याकडे येत जाईल. बघा कलरही किती छान आलेला आहे आणि मी खरंच माझ्या शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही की घरात कासा कसं स्मेल येऊन रा राहिला आहे. तर कोथिंबीर टाकून मस्तपैकी परत एक छोटीशी वाफ घ्या आणि बाजरीच्या भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा अथवा भातावर खा. खूप टेस्टी झालेली आहे रेसिपी. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कळवा. एकदा करून बघा, त्याशिवाय तुम्हाला कुठलीच गोष्ट कळणार नाही की ही रेसिपी कशी झालेली आहे. आणि खरं सांगू काही रिक्वेस्टच आली होती की मला अशी सोयाबीनची भाजी ही रेसिपी दाखवा, कारण इंस्टाग्रामवर तर मी ही रेसिपी ह्या अगोदर फक्त वाटीत दाखवली तरीही मला सर्व म्हणे की दाखवा म्हणून. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.